आजचा माझा विषय आहे हुमणी अळीचे एकात्मिक व्यवस्थापन. हुमणी अळीला खतातील अळी, उकरी, मुळे कुरतडणारी अळी, मे जून भुंगेरे या नावानेही ओळखले जाते. या अळीचा प्रादुर्भाव हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतो. सध्या पावसाच्या वातावरणामुळे हुमणी अळीचे भुंगेरे मोठ्या प्रमाणात बाहेर पडून याचा खूप मोठा प्रादुर्भाव झाला असल्यामुळे याचे व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे. हुमणी अळीची ओळख, याचा प्रौढ जो असतो तो दोन सेंटीमीटर लांब, एक सेंटीमीटर रुंद, लालसर तपकिरी रंगाचा असतो. याची अंडी जी आहेत ती गढूळ पांढऱ्या ते पिवळसर रंगाची असतात. याची अळी जी आहे ती मऊ पांढरे आणि तीन ते पाच सेंटीमीटर लांबीची असते. तिचे डोके मजबूत असून पिवळसर तपकिरी असते. अळीचे समोरील पंख जे आहे ते मजबूत असतात आणि मागील पंख पातळ पारदर्शक असतात. विश्रांतीवेळी ही अळी इंग्रजी सी आकारासारखी दिसते. कोश तपकिरी असून तीन सेंटीमीटर लांब आणि एक पॉईंट दोन सेंटीमीटर रुंदीचा असतो. ह्या अळीचा जीवनक्रम चांगल्या पावसानंतर मे ते जूनमध्ये जमिनीतील भुंगेरे सायंकाळी सात ते नऊच्या दरम्यान बाहेर पडून कडुलिंब, जांभूळ, बाभूळ इत्यादी झाडांवर झाडांची पाने खाऊन आपली उपजीविका करतात. यांचा कालावधी एक ते तीन महिन्याचा असतो. हे रात्री निशाचर स्वरूपात वावर करत असून त्या झाडावरच यांचे नर मादीचे मिलन होऊन अंडी घालतात. एक मादी साधारणतः वीस ते चाळीस अंडी घालते. त्या अंडीतून अळी बाहेर पडल्यानंतर त्या अळीचा कालावधी साधारणतः पाच ते नऊ महिन्यांचा असतो. अळी तीन ते चार सेंटीमीटर लांबीची असते. प्रौढ अळी जमिनीमध्ये कोशात जाऊन सुप्तावस्थेत जाते. ह्या अळीच्या नियंत्रणासाठी खोल मशागत, यांत्रिकी पद्धत, प्रकाश सापळे, जैविक पद्धतीने मेटारायझियम ॲनिसोपोली तसेच विविध रसायनाने याचे नियंत्रण केले जाते. हुमणी अळी आणि भुंगेरे याचं खाद्य वेगवेगळं आहे. हुमणी अळीचं खाद्य पिकांच्या मुळावर कुरतडून ती जगते आणि भुंगेऱ्याचं खाद्य कडुलिंबाचा पाला, बाबळेचा पाला, जांभळाचा पाला अशी विविधता असल्याने यांचं एकात्मिक नियंत्रणसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं करावे लागते. हुमणी अळीचं व्यवस्थापन, पीक काढल्यानंतर पंधरा ते तीस सेंटीमीटर खोल नांगरट करावी. शेतामध्ये फ्लड इरिगेशन करावं. वाफा किंवा सारा पद्धतीनं मोकाट पाणी देऊन जमिनीवर पाणी साचू द्यावं. हुमणी अळीनी प्रादुर्ग्रस्त असलेले झाडं उपटून वेचून त्याच्या मुळाच्या लागून असलेल्या अळ्या नष्ट कराव्यात. मेटेरायझियम ॲनिसोपोली ही बुरशी दहा किलो पर हेक्टर जमिनीतून द्यावी. सूत्रकृमीसुद्धा याचे शत्रू असल्यामुळे त्याचासुद्धा वापर आपण करू शकतो. शेणखत, कंपोस्ट खत, बायोडायनामिक खत हे देताना दहा पर्सेंट दाणेदार फोरेट पर के जी वापरावे. पेरणीपूर्वी दहा पर्सेंट दाणेदार फोरेट पंचवीस के जी पर हेक्टर वापरावे. सोबतच रासायनिक कीटकनाशक फिप्रोनिल चाळीस पर्सेंट प्लस इमिडॅक्लोप्रिड चाळीस पर्सेंट संयुक्तपणे चार ग्रॅम पर दहा लिटर पाण्यातून फवारावे. भुंगेऱ्याचे व्यवस्थापन. हुमणीचा कार्यक्षम व्यवस्थापनासाठी सामुदायिकरित्या दोन ते तीन वर्षे भुंगेऱ्याचे व्यवस्थापन करणे अत्यंत गरजेचे आहे. सायंकाळी सात ते नऊ दरम्यान प्रकाश सापळ्याचा वापर बाभूळ, कडुलिंब, बोर, शेवगा, पळस, पेरू, चिंच, जांभूळ इत्यादी झाडांवर करून आणि बांबूच्या सहाय्याने फांद्यावरील जे भुंगेरे आहेत ते पाडून रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून नष्ट करावेत. वरील झाडांवर पन्नास टक्के कार्बोरिल भुकटी चाळीस ग्रॅम, क्विनॉल्फॉस पंचवीस टक्के ई सी वीस एम एल किंवा क्लोरोपायरिफॉस पन्नास एम एल प्रति दहा लिटर पाण्यातून फवारावे. फवारणीवर आठ तास जर पाऊस आला तर लगेच पुन्हा दुसरी फवारणी करावी. धन्यवाद.